आणि आता कुठले राहिले काय?
मळ्यातलं एकच घर राहिले आता.
मग चला तेवढा आवऱ्या आवऱ्या.
तो इथं राहायला होता ना?
नाही नाही, आता ते तिकडे गेलाय.
चला मळ्यात मळ्यात.
चला चला आवऱ्या तेवढं.
ते कोण आहे का नाही?
असतील आता.
दादा, ओ दादा.
कोण आहे? काय म्हणताय?
पट्टी द्या की.
पट्टी पाहिजे?
होय,
हा.
लगेच गेला की रे.
होय होय होय, नक्की नक्की.
ए पट्टी मिळणार नाही.
नाव तयारच ठेवतो.
बंगला केवढा मोठा आहे.
मी कुणाला कधीच नाही म्हणत नाही आयुष्यात. ही घ्या पट्टी, पट्टी पट्टी.
ही पट्टी नव्हा.
मग ही पट्टी नव्हतो कुठली पट्टी? चिकट पट्टी?
हो मामा, गणपती पट्टी हो.
मी कशाला गणपतीची पट्टी घेऊ?
घेऊ नका, द्या.
अहो पट्टी पट्टी म्हणाली की नाही, वर्गणी तुमच्या भाषेत.
हा वर्गणी वय ते राहून दे. तुमचं मंडळ कुठं आहे?
पुढच्या चौकात इथनं गेला की नाही, पुढे चौकात आमचं मंडळ, कहो ना प्यारे मित्र मंडळ.
चौकात आहे. अरे वा, कहो ना प्यारे मित्र मंडळ. मग पोरं किती आहेत तुमच्या मंडळात?
ए सत्तर पोर आहेत आणि लेडीज वेगळ्या.
सत्तर पोरं?
आणि बायका पण वेगळ्या आहेत त्या.
हा
अरे लेडीज आणि बायका एकच की.
हा
हा
मग ज्यावेळी जरा बजेट जास्त आहे, नाहीतर आम्ही फिरणार नव्हतो.
हा हम्म.
आम्ही मानशी दहा हजार रुपये काढणार होतो, सगळं करणार होतो. मग जरासं अडचण आहे म्हणून आलोय.
किती वर्ष आली तुमच्या मंडळाला?
आमच्या मंडळाला पस्तीस वर्ष.
हा, पस्तीस.
पस्तीस वर्ष.
होय,
मंडळाचा महाप्रसाद असतोय का तुमच्या?
सुरुवातीपासून अजूनपर्यंत आहे. पहिली पाच वर्ष गाठलो नाही, आता मंडळ वाढलंय, मूर्ती मोठी असत्या.
हा हा.
एक वीस पंचवीस वर्ष आली महाप्रसाद असतोय.
किती बजेट आहे तुमच्या मंडळाचं?
आमचं तीन लाख रुपये वाजापचं सगळं मिळून महाप्रसाद मिळून तीन लाख रुपये खर्च करतात.
हम्म.
बरं आवरा, लांबड लावू नका, पट्टी करा. हा नाही हो, आम्हाला अजून जायचा लय लढत आहे माग.
होय होय होय.
एक मिनिट थांबा, आलो.
दार दाखवून बसणार नाही ना हो?
हे नाही नाही, येणार येणार शंभर टक्के.
नाही, आणायला गेलं.
ते नव, तुमचा महाप्रसाद असतोय ना?
हा होय, प्रत्येक वर्षी
हा, काय सांगणार, महाप्रसादला गहू कुठला असते?
रेग्युलरच की.
होय.
कोणतर देतय हो, कोणतर अध्यक्ष कुठला तर असतोय, काय तर असते.
हा हा हा
ते म्हणतोय माझ्याकडनं गव्हाचं पोत, गव्हाचं आपलं रेग्युलरच.
हा. जवळचा असतोय का लांबचा असतोय गहू देणारा?
अहो गावातलाच कितला कुठला, आम्ही परदेशात जातोय वे.
गावातला. हा बघा, आमचा पण महाप्रसाद असतोय बघा हे गहू.
पॉलिश केलेलं. Bill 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 quintal बिल बिल क्विंटल त्याच हे गहू क्विंटल क्विंटल पण गहू घेतोय म्हणून त्याचं नाव पडलं बिल क्विंटल.
कोण? हा होय, तू अमेरिकेतनं गहू आणताय महाप्रसादला?
हा व महाप्रसादला अमेरिकेतनं गहू आणतोय.
हा अमेरिकेतून घुमागवते
हलकं वाटलं नाही, मोठमोठे सेलिब्रिटी, मोठमोठे डब्ल्यू डब्ल्यू फायटर हे गहू खाता. जाऊन सिन्हा माहित आहे काय? जाऊन सिन्हा, जाऊन सिन्हा माहित नाही तुम्हाला?
कोण?
तो या गव्हाची शिवजी खातोय, शिवजी. त्याचा ह्या गव्हाचा महाप्रसाद आम्ही करतोय, खीर खीर करतोय या गव्हाची आम्ही.
काय सांगाय?
हे काय एवढं आश्चर्य होण्याची गोष्ट नाही. रेवले खात माहित आहे काय तुम्हाला? रेवले खात, कू रेवले खाते
कुठलं? हम्म, रेल्वे वय.
हे काहीच नाही. रेवले खातेवाले मला फोन करून म्हणतात आठ दिवस आम्ही रेवले रेवले बंद ठेवतो, खरं गणेश उत्सव तुमचा जोरात हो.
मामा आता कुठे तुमचं ऐकायला एवढं रेवले प्राण, आम्हाला वेळ नाही आता, जायचं आहे लगेच.
द्या की पट्टी, आवरा की.
लवकर नाही, अजून लेक्चर ऐकून जायचं. पट्टी पाहिजे ना व.
मग
आमचा मंडळात आमच्या आमचा आजा, आजांचा पंजा, पंजांचा आजा, त्याचा भाऊ, भावाचं पोरग, पोरग्याचं पोरग, त्याचा मी नातू. ही परंपरा आमच्या खानदानात आलाय आणि आमच्या खानदानात मंडळाचा अध्यक्ष होतोय.
दुसरा कोण अध्यक्ष होईतच नाही वय.
मग काय मंडळ मोडूनच टाकतोय.
होय होय होय.
ऐकून वैतागलो.
हा बोला, किती इच्छा आहे तुमची पट्टी द्यायची?
काय पंधराशे एकावन्न द्या की.
ए एवढी नको, एक हजार एकशे एक.
काय लई शब्द नाही, लई नाही, प्रत्येकाने आम्ही जास्त काढले, पण तुम्हाला आता एवढं लांब आलोय, एकच घर राहिलं होतं.
हा हा हा
एक हजार,
ठीक आहे, तुम्ही आम्हासनी करा, आम्ही तुम्हाला करतो. पंधराशे एक पाहिजे आहे ना? काय एक हजार एक?
एक हजार एक.
एक हजार एक.
हा, एक हजार एक मी फाडतो तुमच्या नाव मंडळाचं घालून आणि तुम्ही आमचं फाडा.
असं कसं मामा ये, आम्ही तुम्हाला हजार देणार, तुम्ही आम्हाला हजार देणार, म्हणजे कोणाचा फायदा येऊ?
मग दोघं पण समान झालो ना आपण. तुम्हाला हजार, मला हजार, दोघं आपण मित्र मंडळ प्रमाणे वागू.
हो, मित्रमंडळ प्रमाण वागू खरं, आम्ही तिथे जाऊन काय सांगू? हा, तुमच्याकडनं आम्ही हजार घेतला, आम्ही तुम्हाला हजार दिले, तुम्ही आम्हाला हजार दिला, म्हणजे नेमकं काय झालं ये?
झालं, समान आरती झालं हो.
काय सम
आमचं पण मंडळ आहे, तुमचं पण मंडळ आहे.
तुमचं मंडळ आहे की तुम्ही तुमच्या गावाकडे मंडळाकडे जावा की हिथं कशाला मग आलायसा?
ए नाही, प्रत्येक वर्षी मी पट्टीसाठी गाव बदलतोय.
हा,
आज ह्या गावात तर उद्या कुरुची, कुरुची झालं की अब्दुल्लात, अब्दुल्ला झालं की हातकणंगले, असं बदलते. एवढं मंडळाचा मी फायदा करतोय. म्हणताना तुम्हाला काय नाराज केलं? हजारच्या बदले हजार.
हजारच्या बदली हजार, म्हणजे प्रत्येक वर्षी पुढचा गणपती आला की तुम्ही गाव सोडणार आणि परत कुरुचीत जाणार, तिथल्या तिथं गोळा करणार तिथं जाणार.
होय होय
होय
होय, गाव बदलतंय ना, त्रास देत नाही कुणाला मी माणसात जास्त.
होय.
बघा काय पत्ते,
मग असं करत तू तसं करत गणपती पट्टे करत बिहार बिहारला जातो का तिकडे, आणि तिथं जाण कन्याकुमारी समुद्रात, तिथं जा की तिकडे समुद्रातच.
ते काय सांगायची गरज नाही, आम्ही कुठे जाय. पत्ते काय करत, चला नाव काय कवण्या पर्याय ना, काय देता काय हजार?
हम्म.
हा.
चला.
मामा बोलायला लागलाय तुम्ही.
अरे बाळानू, अरे
तुम्ही आता दिसाच कुठं सांगतो.
अरे ऐका तर. काय पोर, मी त्याला हजार रुपये सोडून गेल्यात, किती नाराज झाले पोर. मी काय देत नाही, लय मोठा दिलदार मनाचा आहे हो.